पंढरपूर इथं मराठा महासंघातर्फे मोठ्या उत्साही वातावरणात शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही पंढरपुरात पारंपरिक पद्धतीनं आणि वेशभूषेत महिला भगिनी आणि युवक तरुणांसह मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माजी आमदार प्रशांत परिचारक तसंच अभिजित पाटील, अर्जुनराव चव्हाण, उद्योजक काशीनाथ अनपट यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे शहर आणि तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच सिंहगर्जना ग्रुपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस मिरवणुकीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं, तर जय भवानी जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना तसंच नागरिकांना आणि पंढरीत आलेल्या भाविकांना प्रसाद आणि केळीचं वाटप करण्यात आलं. हा शिवजन्मोत्सव सोहळा विविध सामाजिक उपक्रमांसह मोठ्या उत्साहात संपन्न झाला.